नमस्कार, AtoZ Update Atharva creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना यासाठी ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत, परंतु ऑफलाईनसुद्धा फॉर्म तुम्ही भरू शकता. तर हा फॉर्म कसा भरायचा आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशा प्रकारचा हा फॉर्म असणार आहे. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवार नावनोंदणी अर्ज. तर यामध्ये नोंदणी क्रमांक हा कार्यालयीन वापरासाठी आहे, तो तुम्ही टाकायचा नाही आहे, फक्त दिनांक टाकायचा आहे, नोंदणीचा दिनांक. त्यामध्ये पुढे संपूर्ण नाव टाकायचं आहे, तुमचं आडनाव, उमेदवाराचे नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव, त्यानंतर तुमचा जन्मदिनांक, त्यानंतर लिंग म्हणजे स्त्री आहात की पुरुष, पुढे धर्म आणि जात. तर अशा प्रकारे त्या फॉर्ममध्ये ही माहिती टाकायची आहे. तर पुढे फॉर्ममध्ये पाहूयात. आधार क्रमांक टाकायचा, जातीचा प्रवर्ग यामध्ये तुमची जी कास्ट असणार आहे ती कॅटेगरीनुसार टाकायची आहे. त्यानंतर खाली उमेदवाराचा पत्ता, त्यामध्ये संपूर्ण पत्ता टाकायचा आहे आणि तालुका, जिल्हा, पिनकोड हे देखील टाकायचे आहेत. तर भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुमचा जो ईमेल I D असेल तो ईमेल I D या ठिकाणी टाकायचा आहे. बँकेचा तपशील टाकायचा आहे, म्हणजे त्यामध्ये बँकेचे नाव येईल, बँकची शाखा येईल. खाते क्रमांक म्हणजे तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे, I F S C code टाकायचा आहे. ही बँकेची जी माहिती आहे ती काळजीपूर्वक भरायची आहे, कारण ह्या योजनेअंतर्गत जे दहा हजार रुपये मिळणार आहेत ते ऑनलाईनच मिळणार आहेत. जे तुमच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आठ हजार रुपये, दहा आणि बारा हजार रुपये अशा प्रकारे यामध्ये वेतन दिले जाणार आहे. तर त्यासाठी ही जी माहिती आहे ती संपूर्णपणे व्यवस्थितच भरायची आहे. तुमची उच्चतम शैक्षणिक पात्रता म्हणजे हायर क्वालिफिकेशन जे आहे त्या संदर्भात माहिती भरायची आहे. उत्तीर्ण केलेली परीक्षा म्हणजे काय, तुम्ही दहावी पास आहात, बारावी की डिप्लोमा, डिग्री, जी काही तुमची माहिती आहे ती इथे भरायची आहे. त्यानंतर कोणत्या वर्षी पास झालेले आहात, वर्ष, माध्यम कोणत्या माध्यमातनं, मीडियममधनं आणि याची टक्केवारी पर्सेंटेज भरायची आहेत. ही सगळी डिटेल माहिती भरायची आहे. त्यानंतर पुढे महाराष्ट्रातील वास्तवास कालावधी, तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही किती वर्ष झालेले आहात, राहत आहात, याचे वर्ष आणि महिने हे कॅल्क्युलेट करून तिथे टाकायचे आहे. म्हणजे पंधरा वर्ष झालेले असेल तर पंधरा वर्ष टाकायचं आहे, वरती काही महिने झालेले असतील तर ते महिन्यांच्यामध्ये भरायचं आहे. अशा प्रकारची माहिती यामध्ये भरायची आहे. पुढे आपण एन ए पी एस किंवा मॅप्स या योजनांचा लाभ घेतला आहे का? ही जी सगळी माहिती आहे इथून पुढची ती होय नाहीमध्येच भरायची आहे. लाभ जर घेतला असेल कोणत्या योजनेचा तर होय, नसेल तर नाही.
तर मग नॅप्स किंवा मॅप्स या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर होय, नसल्यास नाही यावरती टिक करा. त्यानंतर आपण सध्या बेरोजगार आहात का, होय किंवा नाही. पुढे आपण सध्या शिक्षण घेत आहात का, होय किंवा नाही. हे भरल्यानंतर पुढे उमेदवारांनी नोंदणी अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे, डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, कोणकोणते जोडायचे आहेत ते. तर यामध्ये सर्वप्रथम शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्रे, तुमच्या जे काही तुम्ही एज्युकेशन तिथे टाकलेले आहे तर त्या संदर्भामध्ये एज्युकेशनल सर्टिफिकेट्स जोडायचे आहेत. पुढे आदिवासी दाखला, आदिवासी दाखलामध्ये तुमचं दहावी पास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला यापैकी एक प्रमाणपत्र, म्हणजे तुमचा जो डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते किंवा दहावी पासचं सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला चालणार आहे, कारण तो रहिवासी पुरावा असणार आहे. त्यानंतर रद्द केलेला धनादेश म्हणजे कॅन्सल चेक आणि सर्वात शेवटचं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड. तर हे चारच डॉक्युमेंट तुम्हाला यासाठी जोडायचे आहे. शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्रे, अधिवासी दाखला, रद्द केलेला धनादेश आणि आधार कार्ड हे जोडायचे आहेत. आणि हा अर्ज जो आहे तो पंचायत समितीकडे सबमिट करायचा आहे आणि खाली त्या अर्जावरती उमेदवाराची स्वाक्षरीसुद्धा लागणार आहे. स्वाक्षरी करून आणि ही जी कागदपत्रे आहेत ती जोडून अर्ज पंचायत समितीकडे द्यायचा आहे. तर ही जी माहिती आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेले नाही आहेत किंवा ऑनलाईन फॉर्म भरण्यात जर त्यांना अडचण येत असतील तर ते ऑफलाईन पद्धतीने सुद्धा फॉर्म भरू शकतात. फॉर्म संबंधित विभागांकडे उपलब्ध आहे. तो फॉर्म घ्या, भरा आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.